नमस्कार मित्रांनो, आज बैलपोळ्याचा सण म्हणजे शेतकऱ्यांचा सर्वात आनंदाचा सण. तर गावाकडे कशा पद्धतीनं बैलपोळा साजरा होतो, व्हिडिओ संपूर्ण बघा. शेतकऱ्याचा जीवाभावाचा साथीदार म्हणजे बैलाची जोडी आणि या बैलजोडीच्या आदरातिथ्यासाठी, त्यांचा मानसन्मानासाठी हा पोळ्याचा सण आपण साजरा करतोय. तर कशी असते ग्रामीण संस्कृती, कशा पद्धतीनं साजरा केला जातो, व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण काही पाहता येईल. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा, कारण माझी संस्कृती माझा अभिमान असा हा बैलपोळ्याचा शेतकऱ्याचा सर्वात मोठा आनंदाचा क्षण. तर हे आहे आमच्या गावचं मंदिर, बजरंगबलीचं मंदिर आहे. तर पलीकडं आहे येस, हे बघा येस, आता ते पडलेले आहे पूर्ण. तर इथून बैल मिरवत गावामध्ये जातात, वाजत गाजत, आणि गावाला पूर्ण प्रदक्षिणा मारून नंतर ते बजरंगबलीच्या मंदिराला प्रदक्षिणा मारून आपल्या घरी जातात. गावाला प्रदक्षिणा मारून झालेले आहे आणि आपली बैल जे आहेत ते बजरंगबली मंदिरापासून बजरंगबलीच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून नंतर आपल्या घरी ते पूजासाठी जाणार आहेत. ही जिल्हा परिषद शाळा बेगडा. तर आता इथं आपल्या घरापुढे बैलांची पूजा होणार. दोन जोडी आहेत बैलांच्या, चार जोडी आणि एक गाय आहे. गाय पण लागते, कारण अशी प्रथा आहे की बैलाचं आणि गाईचं लग्नसुद्धा या दिवशी आपल्याला बैलपोळ्या दिवशी लावलं जाते. आपली संस्कृती जपणारा हा पोळ्याचा सण आहे. अगदी घरातील लहान थोर मंडळीपासून ते महिलापर्यंत सर्व काही आपल्या या साथीदाराची म्हणजे बैलाची पूजा करण्यासाठी एकत्र येतात एकदम उत्साहामध्ये.
हा नैवेद्य आहे, पुरणपोळीचा नैवेद्य. आज प्रथमतः ते आपल्या बैलाला जावायचा, चारायचा आणि त्यानंतर जेवण करायचे अशी प्रथा आहे. तर यथासांग आपली पूजा आहे चालू. तर बघा, हे पूजाचं साहित्य आहे. तर ह्याच्यामध्ये आपट्याची पानं, सौंदळाची झाडाची फाटे, नंतर सान मोरवा, दिवा, कणकीचे दिवे, जे बैलाच्या पायाची पूजा करतात. तर आपल्या संस्कृतीमध्ये आपल्यासाठी जे मानवासाठी उपयुक्त आहेत त्या सर्वांना परमेश्वर मानलं जातं. जसं की बैल असतील, आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. हे घरामध्ये आणखी कामं चालू आहे सजावटीचे. तर त्यांच्यासाठी कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी हा बैल पोळ्याचा सण आहे. हे विडे असतात, कणकीचे विडे तळून काढलेले, तर ते शिंगामध्ये टाकले जाते. झोली, पताका, फुगे, बासिंग हे सर्व काही यथासांग बैलाला सजवलं जातं, नटवलं जातं त्या दिवशी. त्यानंतर त्याला संध्याकाळी खिचडा असतो. खंदेमळणीच्या दिवशी पोळ्याच्या अगोदर खिचडा केला जातो. विशिष्ट प्रकारचा खिचडा असतो. तर तो खिचड्यामध्ये तेल, मीठ, गूळ टाकून त्यांना चारलं जातं. हे नैवेद्य आहे. बघा, हे आपल्या जोडीदाराला, आपल्या कष्टकरी साथीदाराला, कारण त्याच्यामुळंच शेतकरी आनंदी आहे. त्याच्या कष्टामुळंच शेतामध्ये भरपूर काही पिकतं आणि आपला शेतमाल चांगला फुलला जातो. त्याचे उपकार मानल तेवढे अनंत आहेत. कारण प्राणी जरी मुका असला, बोलता येत नसेल, तर आपल्या मालकासाठी एकदम प्रामाणिकपणे काम करणारा, कष्ट करणारा हा एक जीव आहे, तो म्हणजे बैल, शेतकऱ्याचा खरा जोडीदार.
बैलावून ओवाळून नारळ फोडायचा आहे. जसं आपण देवळाला नारळ फोडतो तसं हे बैलाच्या पुढे नारळ फोडून पूजा केलेली आहे तसा.
थांब थांब जरा थांब, बैल उभा राहायची नाही.
म्हैस असं घेऊन उभा राहता.
तर आता सांग आपल्या बैलांची पूजा झालेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ग्रामीण भागात पोळा साजरा होतो.